दिलं आणि हे विचारा, साहेब, तुम्ही या विधानसभेच्या सत्रामध्ये तुम्ही आमच्यासाठी काय कायदा केलेला आहे? हे विचारण्याचं काम कोणाचं आहे? का या नेत्याचं आहे? नाही. निवडणुकीत काय करतो? आता तुमच्या हातात लाल बावटा. निवडणुकीमध्ये आपल्या घरच्या एकतरी काय करतोय आपण विचारतोय, सुभाताईंना विचारतोय, निशाताईंना विचारतोय, कोणी मला विचारतोय, कोणी ज्या ज्या संघटनेच्या सहभागी त्याला विचारतोय, कुणाचा बटन दाबू विचारतोय का? नवऱ्याला विचारतोय, धीराला विचारतोय. आज आपल्या घरच्या मंडळीला आणलं पाहिजे ना, आपल्या पोराला विचारतोय आपण. एकही आमदार तुमच्याबद्दल बोलायला तयार नाही. कोण विचारेल हो? विचाराल ना उद्या. आम्ही एक सांगतोय, कृती समितीला हे माहित आहे, आम्ही देखील आपापल्या ठिकाणी सर्व जिल्ह्यातून गेल्यानंतर लढणारच आहोत, लढणारच आहोत.
आपका अभिनंदन करता हूं, आपका समर्थन करता हूं. तीन मांगे आप लोगों ने जो रखी है, पहली मांग ये है कि संघर्ष करके अपन यहाँ तक के आए हैं. मैं बहुत सालों से आपके साथ में हूँ. हमारे ये साथी सीपीएम के, सीआईटीयू के साथी ये भी बहुत सालों से आपके साथ में. वो जमाने में जब 1000 रुपये नहीं मिलता था आपको, तब से हम आंदोलन करते चले. पूरे देश भर में आपका आंदोलन चल रहा है. कॉमरेड विश्वास राज्यसभा में, कॉमरेड विनय विश्वास ने आपके मुद्दे को राज्यसभा में रखा है, सीपीआई के कॉमरेड विश्वास ने. ये बात मैं आपको जानकारी के देना चाहता हूँ कि संसद में भी अपनी मांग वहाँ कामरेड उठा रहे, वामपंथी पार्टी के लोग उठा रहे, सभी लोग. फिर एक बार मैं चाहूंगा, आने वाले दिनों में चुनाव है और इन लोगों को लगता है कि हमारी जो बहनें आई है ये धड़ाधड़ हमको वोट देंगे, ऐसी बात नहीं है. हमको अगर इनको सबक सिखाना है तो आने वाले दिनों में ये सरकार को उखाड़ के फेंकना पड़ेगा. दोस्तों, मेरी बहनों, आपको समझ लीजिए, महाराष्ट्र में ये सरकार अब नहीं चलेंगी. इलेक्शन में ये आने वाले दिनों में आपका वोट बहुत इंपॉर्टेंट है. इस बात को संकल्प कीजिए और यह सरकार के खिलाफ में आप मतदान करें, इतना ही विचार करते हुए.
असं वाटते मी श्रीमंत आहे, माझ्याजवळ खोके आहेत. खोके चालत नाही. माणसाची मती जर बिघडली तर तुम्हाला सांगतो, येणाऱ्या 2024 ला तुम्ही आपला निर्धार पक्का ठेवाल आणि जे जे आता आपल्याला त्रास देतात त्यांना आपण धडा शिकवल्याशिवाय राहणार नाही, एवढ्याच्या प्रसंगी आपल्याला सांगू इच्छितो. आणि तुम्ही आपल्या मतांना ठाम राहा. काय लिखना तो बहुत है, लेकिन कलम नहीं चलती. सांगायचं पुष्कळ आहे, पण सर्व माझे बंधू भगिनी सांगितले आहेत. मला खंत वाटते, मला तोच तो शब्द रात्रीपासून ज्या माझ्या सचिव महिला बाईनं सांगितलं की मी त्या ठिकाणी गेलो, माझा अपमान केला, मला वाईट वाईट बोलले ते. अशा प्रकारचा मंत्र्याला शोभत नाही. पटायला पाहिजे, 4 महिने त्याची निवडणूक आहे आणि अशा पद्धतीनं त्या मंत्र्याला शोभत नाही. भगिनी, त्याची वेळ येणार आहे, मग आपल्याला आपण सांगणार आहोत त्याला की काय बोलत होतास तू आम्हाला. या ठिकाणी आपण मला
आहे का तुमच्याकडे रिसर लेटर आहे का हे विचारायला शिका. जात नका जाऊ फक्त पुष्पती वरून विचारतो, तुम्ही पण विचारा. तुम्ही व्हिडिओ पाहताय ना, मी तुम्हाला याच्या माध्यमातून काय सांगत असतो, कागद मागा. ग्रामपंचायत जर तुम्हाला बोलत असेल ना, ग्रामपंचायत कमिटी कागद घ्यायच्या भगिनीला कागद घ्या, रितसर लिहून द्या, आहे का तर जायचं. नुसतं कोणी कोणी बोलवलं ना, शंभरा म्हणजे आला बोलून गेला, त्याच्या लक्ष द्यायचं. इथं ट्रेनिंग आहे, तिथं ट्रेनिंग आहे, याने बोलवलं त्याने बोलवलं, अजिबात नाही. कारण आपलं जे काम आहे ते आपण भरपूर करतो. आणि आपल्या दिल्लीच्या ताई पण बोलल्या, वास्तविक त्यांचं हे बोलणं योग्य नव्हतं की अंगणवाडीची ताई एक तास काम करते. अहो भगिनीने आपल्या शाळेचा टायमिंग ठरलेला आहे. मला आता कमेंटच्या माध्यमातून फक्त काही ठिकाणी 9 ते 2 एवढे जमलो, विचार करा किती शासनाचा आपल्यासाठी किती विचार करतात ते. इतके मोठे मोठे आंदोलन झाले आपले. तुम्ही बातम्या पाहिल्या का हो टीव्हीला? सगळ्यांनी सांगा, हात वर करा. टीव्हीला बातमी किती जणांनी पाहिली? पाहिली नाही ना? मग विचार करा, 4-5 लोक बसलेले असतात कुठेतरी रस्त्यावर, त्यांची बातमी तीनदा येते टीव्हीला. कुठेतरी 2-4 बसलेले असतात राजकीय लोक, त्यांची बातमी दिवसभर 10 वेळेस येते. एखादा सेलिब्रिटी कुठेतरी जातो कुठे दर्शनाला, त्याला कितीतरी वेळ दाखवतात. मग आपण एवढं का इतक्या उन्हात बसलेला आहे, तेवढे पब्लिक आलेली आहे. मला असं वाटतं मला काउंटिंग करता येणार नाही एवढं माझ्या भगिनी इथं आलेलं आहे. मी एवढ्या भगिनींसाठी एखादा रिपोर्टर एखादा चॅनल होऊ नये का? दिसलं तुम्हाला? आहे त्यांना गरज नाही, म्हणून आपली गरज आपल्याला पूर्ण करायची आहे. लक्षात ठेवा, जरी आपला प्रचार कोणी केला नाही, कोणी प्रसिद्धी केली नाही, तरी आपण घेतल्याशिवाय.